HM GHATMATA NEWS.
खानापूर तालुक्यात सततच्या होणाऱ्या पावसामुळे ओढ्या, नद्या, नाल्यांना पूर आल्याने खानापूर तालुक्यातील 20 ते 30 रस्ते पाण्याखाली गेले आहेत. आज पहाटेपासून आमदार सुहास बाबर खानापूर तालुक्यातील ठिकठिकाणी जाऊन परिस्थितीची पाहणी करत आहेत. तसेच अधिकाऱ्यांना सूचनाही देत आहेत. आमदार सुहास बाबर यांनी जनतेला बोलताना आवाहन केले आहे, नदी नाल्याच्या आसपास जाऊ नये, तसेच रस्त्यावरून पाणी ओसंडत असताना रस्ता क्रॉस करण्याची कोणी जोखीम घेऊ नये. यावेळेस बोलताना आमदार सुहास बाबर काय म्हणाले ते पहा.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज रात्रीपासून काल इतका प्रचंड पाऊस चालू आहे. माझी मतदारसंघातल्या किंवा जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांना विनंती आहे, थोडं काळजीपूर्वक राहणं खूप आवश्यक आहे. तहसीलदार साहेब, PWD साहेब, आमचे डेप्युटी, आम्ही सगळे सकाळपासून एकत्र फिरतो आहे. माझ्या मतदारसंघातील जवळपास 20 ते 30 रोड आज पुलावरून पाणी चढल्यामुळे बंद असल्यामुळे माझी तमाम नागरिकांना विनंती आहे की थोडं काळजीपूर्वक राहा, घरात राहा. ओढ्याच्या कडेला, नदीच्या कडेला, कुठल्याही परिसरामध्ये तुमचा वावर, जनावरांचा वावर असता कामा नये आणि काळजीपूर्वक जी घरं पडझड होण्यासारखी आहेत त्या घरातल्या लोकांना सुद्धा माझी विनंती आहे की थोडं सुरक्षित ठिकाणी तुम्ही आसरा घ्यायला पाहिजे. अजूनही आपल्याला आज आणि उद्या अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. तर माझी विनंती आहे सगळ्यांना, प्रशासनाच्या वतीने विनंती आहे की तुम्ही थोडं काळजीपूर्वक या गोष्टी पाळल्या पाहिजेत, सगळ्या सूचनांचं पालन केलं पाहिजे. आम्ही आज तहसीलदार साहेब आम्ही फिरत असताना आम्हाला निदर्शनास असं आलं की जिथं धोकादायक परिस्थिती आहे त्या पाण्यातून मुलं ये जा करत होती, मुद्दाम हे करत होते. तर आमची विनंती आहे, याच्यामध्ये अपघात घडू शकतो, तर सर्वांनी काळजी घ्यावी अशी माझी विनंती आहे. या परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रशासन, सरकार तुमच्या बरोबर आहे, पण जिथं अडचण असेल त्या ठिकाणी आम्हाला, प्रशासनाला तुम्ही फोन करा. तुमच्या अडचणी सोडण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी तत्पर राहू आणि ही परिस्थिती परत उद्भवू नये. आता ही आम्ही PWDचे अधिकारी आम्ही सगळे फिरतोय, जिथं जिथं पूल भविष्यात मोठे करून
HM GHATMATA NEWS.